महासंग्राम लोकसभेचा 2024, अहमदनगर दक्षिण. भाजपचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मतांसाठी डाळ साखर वाटप केली आहे. त्यांची गिनीज वर्ल्ड बुकमध्ये नोंद करावी अशी खोचक टीका आमदार निलेश लंके यांनी जामखेड येथील दौऱ्यामध्ये केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून विखे पिता पुत्र सत्तेमध्ये असताना त्यांनी विकासाचे प्रश्न सोडवले नाहीयेत. अपयश झाकण्यासाठी विखे पाटील पिता पुत्रानं महसूल विभागामध्ये भ्रष्टाचार करून डाळ साखर वाटली आहे, असा हल्लाबोल लंके यांनी केलाय. निलेश लंके यांची स्वाभिमान जनसंवाद यात्रा जामखेड तालुक्यातील विविध गावांमध्ये दाखल झाली आहे. यावेळी आमदार रोहित पवार यांच्यासह जामखेड तालुक्यातील खर्डा, नायगाव, राजुरी, नान्नज, चौंडी तसेच जवळा, पोतेवाडी यांच्यासह अनेक वाड्या वस्त्यांवरील जनतेशी जाऊन त्यांनी संपर्क साधला आहे. यावेळी निलेश लंके म्हणालेत की महसूल विभागाच्या पुरवठा शाखेच्या वतीनं जो साखर आणि डाळीचा पुरवठा केला जातो तो पुरवठा यांनी दाबला असल्याचा आरोप त्यांनी केला. तर साखर ही प्रवरा कारखान्याची असून कारखान्याची अवस्था तुम्ही काय केली आहे हे सर्वांना माहिती आहे. तर दुसरीकडे आमदार खासदारांची कामं काय असतात हे जनतेला माहिती आहे. सार्वजनिक आणि वैयक्तिक योजना राबवण्याची जबाबदारी आमदार खासदारांकडे असते. खासदार सुजय विखे पाटील यांनी 5 वर्षात कोणतंही काम न करता साखर आणि डाळ वाटली आहे, अशी खोचक टीका निलेश लंके यांनी केली आहे.
त्यांचं काम काय? आमदार निवडून दिल्यानंतर, खासदार निवडून दिल्यानंतर त्यांचं काम काय असतं? कोणतरी सांगा. नाही तोंड शिवले तुमची. हा, विकासाचे काम करणे हे आमदार खासदाराचं काम असतं. पण मी आता ते ग्रीनिज बुकवाल्यांचा शोध घेतो. गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड आहे ना, त्याचा शोध घेतोय का आमच्या खासदारांना तुम्ही त्या पुरस्कार द्या. कारण या अख्ख्या देशात एकमेव पहिलं खासदार असेल, कामाला महत्व नाही आमच्याकडे. 5 वर्षातून एकदा साखर आणि डाळ वाटायची, लोक खुश. अरे तुमचा गैरसमज आहे साहेब, काम करा ना, मेरिट पाहिजे, मेरिट. आज त्यांनी निवडणुकीला सामोरं जात असताना कुठल्या मुद्द्यावर सामोरं जायला पाहिजे होतं? त्यांनी सांगायला पाहिजे होतं की 5 वर्षापूर्वी तुम्ही माझ्यावर जो विश्वास टाकला तो विश्वास मी सार्थकी ठरवण्याचा प्रयत्न केला. हा पहा माझा कामाचा लेखाजोखा. मी जामखेड शहरात एवढे कोटी दिले, जामखेड परिसरात एवढे दिले, कर्जत तालुक्यात एवढे दिले. हे त्यांचं मेरिट पाहिजे होती. या मुद्द्यावर त्यांनी निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, विकासाच्या मुद्द्यावर. निवडणूक आहे स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी हे पद नाही. पद हे प्रतिष्ठेसाठी वावरण्याची गोष्ट नाही. पद हे लोकांची सेवा करण्यासाठी पद असतं, जनतेची सेवा करण्यासाठी पद असतं. आणि तुम्ही जर प्रतिष्ठेसाठी या सत्तेत वापर करणार असेल आणि लोकांना फक्त फसवणार असेल, 5 वर्षातून यायचं आणि आश्वासनं द्यायचे, नंतर फोन पण उचलायचा नाही. अरे एकदा तर त्या एका मनसेच्या कार्यकर्त्यांनी डायरेक्ट आव्हान केलं, 5 वर्षात एकदा एखाद्या शेतकऱ्याचा रेकॉर्ड फोन दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. काय एक फोन रेकॉर्ड दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. त्याच्या उत्तर द्यायला पाहिजे होतं ना तुम्ही. त्याच्या निलेश लंके बोलतोय मी, बुकी बिकीवाला नाही म्हणलं. मला वाटतं ते बुकीवाले असतात ना, ते मटक्या बिटकेवाले, त्याच्यावर नाही म्हणलं मी. निलेश लंकेला फोन लागलाय, म्हणलं अरे हे काय 25,000 मिळाले, पण नाही तुम्हालाच लागलाय. मी म्हणलं मी आता एक हे कुठलं मला 25,000 रुपये मिळाले. म्हणला आता इथं पैन लागली होती, खासदाराला फोन लावायचे 25,000 रुपये बक्षीस, पैन लागली, खासदाराने फोन नाही उचलला, मग त्याचा रेट कमी झाला. म्हणजे मग PA phone उचलला असेल तर 15,000 रुपये देतो म्हणला, PA नाही उचलला. मग ते समोरचे म्हणले आता एक काम करू, तू निलेश लंकेला फोन करून बघ. मी फोन लावला आणि उचलला, तो इतका खुश झाला. त्याचा परत अर्ध्या तासाने आम्ही त्या सरपंचाची इथं जेवत असताना फोन आला, तो म्हणला कुठे आहे तुम्ही? म्हणलं जरा जनसंवाद यात्रा चालू आहे. काय रे? म्हणलं जरा 2 दिवसात जरा कामाचं उरकून आहे ना, ते 25,000 रुपये मिळाले, बक्षीस मिळाले ते तुम्हाला द्यायला येतो. हे असं आहे काम आपलं. बघितलं नाही त्या बाबांनी मला किती मदत केली, आता त्यांनी मदत केली. त्या आमच्या काही पोरांनी मग 51,000 रुपयाचा चेक दिला. ते सकाळ सकाळ ते बिगर चप्पलचे काय नाव होतं त्यांचं, त्यांनी 11,000 रुपये दिले. गोरगरीब हे एकमेव असंच उदाहरण आहे आपलं. लोक मला नोट बी देते और वोट बी देते. चौकात चौकात बसलेल्या कार्यकर्त्यांचे फोन आले. मी घोटाळला सभेत होतो आणि मला फोन आला, मी फोन उचलला. मी आता भाषण करतो म्हणलं मी उचलला नाही, पण मिस कॉल पडलेली गाडीत बसलो, फोन लावित असतो, मला सवय रिप्लाय देत असतो बरं का मी 100%. हा तेवढंच आहे ना, पण जरा वेळ येऊन द्यायचा असतो. वाघ एखादा 2 पावलं मागे सरला याचा अर्थ तो घाबरलेला असतो, तो तेवढ्या प्रेशरने जंप मारत असतो. मला एका फोन आला एकाचा.
आमदार रोहित पवार म्हणाले की विविध योजना आणि अनुदानाच्या नावाखाली शेतकऱ्यांची फक्त पिळवणूक करण्याचं काम हे सरकार करत आहे. भारतीय जनता पार्टी, अजितदादा पवार आणि आमदार राम शिंदे यांचा चांगलाच समाचार त्यांनी घेतला. अशा सरकारला आता धडा शिकवण्याची वेळ आली आहे असं आवाहन त्यांनी केलंय.
निलेश लंकेबरोबर आपली काही नाराजी होती असं सोशल मीडियावर बऱ्याच बातम्यातून प्रसिद्ध झालं आणि कोविडच्या पुस्तकात टायमिंगला तुम्ही गैरहजर होता, तर सर्वत्र ही चर्चा होती, तर त्याबद्दल.
प्रचारासाठी त्या दिवशी गेलो होतो.
काही कार्यक्रमाला ते शब्द दिले होते, त्यामुळे तिथं त्या दिवशी येता आलं नाही. आणि सोशल मीडियाच्या चर्चेला आपण किती महत्त्व द्यायचं असतं. मी मगाशी सांगितलं, कर्जत जामखेडमधून लंकेंना सगळ्यात जास्त लीड असेल आणि ते खासदार होतीलच आणि खूप मोठा वाटा हा कर्जत जामखेडकरांचा असेल. त्यामुळे सोशल मीडियावर जास्त विश्वास ठेवू नका. खरं काय हे जास्त महत्त्वाचं. जे सोशल मीडियावर दिसतं ते सगळंच खरं असतं असं नाही. त्यामुळे लोकांचं मत महत्त्वाचं आणि इथं आल्यानंतर लोकांचा जो प्रतिसाद दिसतोय, नक्कीच असं वाटतंय की 2 ते 2.5 लाखाने लंके हे खासदार होतील.
पवित्र रमजान.
स्टेटमेंट होतं की अजितदादा कार्यकर्त्यांना दमदाटी करतात, तो
कार्यकर्त्यांना करतात, नागरिकांना करतात, तसंच त्यांच्याबरोबर जी मलिदा गँग आहे ते सुद्धा बऱ्यापैकी नागरिकांना त्रास देत आहेत. बँकेंना सांगून अनेक लोकांना लोन न देणं, लोन जे आहे ते पुनर्गठन न करणं, त्याच्याचबरोबर जे काही कॉलेजमध्ये शिकवणारे शिक्षक आहेत, तू जर प्रचारामध्ये काम नाही केलं तुझी बदली करेल, असे अनेक विषय आहेत, अनेक गोष्टी आहेत. काही लोकांचे जुने FIR आहेत ते आता बाहेर काढू, अडचणीत आणू, तर अशा पद्धतीने दमदाटी तिथं केली जाते. तर शेवटी जेव्हा सामान्य लोक विचारासाठी लढतात तेव्हा एक किती मोठी ताकद समोर असेल तरी ते कधीही त्या ताकदीसमोर झुकत नाहीत, विचाराबरोबर पक्के राहतात. सुप्रियाताई 3 लाखांनी खासदार त्या बारामतीच्या झालेल्या आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
महायुतीमध्ये आपलं महाआघाडीमध्ये आज शरद चंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे आणि बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले आज एकत्र पत्रकार परिषद होऊन शरदचंद्र पवारांना 10 जागा आणि काँग्रेसला 17 आणि शिवसेनेला 21. परंतु प्रवीण दरेकरांनी आज स्टेटमेंट केलेलं आहे की शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचा गेम केला, तर त्याबद्दल
दरेकर साहेबांनी अनेक प्रश्न, अनेक जे पक्ष आहेत ते सोडलेले आहेत, अनेक पक्षात ते गेलेले आहेत, त्यांची बँक वाचली हे खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे ज्या व्यक्तीने अनेक पक्ष जर बदलले असेल कपड्यासारखे, त्यांच्याबद्दल आणि त्यांनी दिलेल्या वक्तव्याबद्दल आपण उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटत नाही. त्यांनी त्यांचा विषय बघावा. महाविकास आघाडी निर्णय घेतलाय, महायुतीचा अजून निर्णय झालेला नाही. त्यांनी त्यांच्या अडचणीकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि त्या अडचणी लवकरात लवकर सोडवाव्या, समोरासमोर इलेक्शन व्हावं आणि 35 ते 40 ठिकाणी खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आलेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळते.
आता थोड्या दिवसा आता थोड्याच वेळापूर्वी राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला, तर त्याबद्दल काय?
दिल्लीत बैठक झाली असावी, बैठक झाल्यानंतर तिथं काहीतरी ठरलं असेल, काय ठरलं हे आम्हाला तरी सांगता येणार नाही. 2019ला राज ठाकरे साहेबांनी युवांची भूमिका, बेरोजगार युवा असतील, महिला असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, मध्यमवर्गीय असतील, ह्यांच्या बाजूने भूमिका घेत भाजपच्या विरोधात खूप भाषणं केलेली आहेत. 2019पेक्षा 2024ची आज या देशातील महाराष्ट्रातील परिस्थिती अतिशय हालाकीची झालेली आहे. त्यामुळे त्याच युवांना अडचणी वाढल्या आहेत, त्याच महिलांच्या अडचणी वाढल्या, शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, मध्यमवर्गीयाच्या वाढल्या. मग आज तुम्ही भाजपला पाठिंबा देता, ही डबल दुटप्पी भूमिका हे लोकांना, त्यांच्या कार्यकर्त्याला पटत नाही आणि येत्या काळामध्ये त्यांचे कार्यकर्ते महाविकास आघाडीचा प्रचार करताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळते.
दादा, संघर्ष योद्धा म्हणून आज तुमच्याकडे पाहिलं जातं की वेगवेगळ्या गोष्टीवर तुम्ही संघर्ष करतात, पण आज गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्या संदर्भात आज काय संकल्प आहे?
सामान्य लोकांचा आवाज म्हणून नेहमी नेहमी तिथं आम्ही लढलेलो आहोत, संघर्ष केलेला आहे. नवीन वर्षाच्या निमित्ताने लोकांना शुभेच्छा दिल्याच, पण लोकांकडे जेव्हा आम्ही बघतो, त्यांच्या डोळ्यात डोळ्यात लावून जेव्हा बघतो, तेव्हा लोकांच्या अडचणी कुठेतरी कळतात आणि हेही कळतं की आजपर्यंत ज्याच्यासाठी लढलोय, लोकांसाठी लढलोय, सगळे लोक हे आपल्याबरोबर आहेत. त्यामुळे याच्या पुढे ज्या पद्धतीने आजपर्यंत लढलो असंच याच्या पुढे आणि अजून ताकदीने लोकांच्या वतीने आम्ही लढणार आहोत.
दादा, स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेसने शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग आहे, त्यासाठी 10 दिवसात अल्टिमेट दिला. रस्त्याचं काम 16 महिन्यात फक्त 13 किलोमीटर करायचं तर काहीच झालं नाही. त्याच्यामुळं राष्ट्रवादीचा
अधिकाऱ्यांना अनेक वेळा आपण बोलावलं, चर्चा केली, तरी कॉन्ट्रॅक्टर हा खूप स्लो आहे, क्वालिटी खराब होती, तेव्हा आपण लक्ष देऊन क्वालिटी बऱ्यापैकी त्याच्यामध्ये बदल करून आणलेले आहेत, तरीसुद्धा स्पीड वाढत नाही, ॲक्सिडेंट होत आहेत, हे आम्हाला पटत नाही. त्यामुळे तिथं असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी अल्टिमेटम दिलेला आहे, लवकरात लवकर हा रस्ता व्हावा आणि लोकांना ज्या काही अडचणी त्या सुटाव्यात असा मुद्दा कार्यकर्ते आणि पदाधिकारी मांडलेला हा रास्ता आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण शेवटपर्यंत प्रयत्न करत राहू.
आज तुम्ही प्रचार प्रमुख म्हणून फिरत आहात, महाविकास आघाडीच्या किती जागा लागतील?
कमीत कमी 35.
दादा, आता तुम्ही जे कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेमार्फत टँकर चालू केले, प्रशासनाला यांनी बंद करायला लावले. आज ग्रामीण भागात यांनी पण जनकल्याण संस्थेच्या नावाने तालुक्यात चालू केलेले आहे.
चालू करत असेल तर चांगली गोष्ट आहे. कुठलाही व्यक्ती तहानलेला राहिला नाही पाहिजे याचा प्रयत्न सगळ्यांनीच केला पाहिजे. आपले 100पेक्षा जास्त टँकर तिथे चालू आहेत, सरकारचे 18 चालू आहेत. सरकारला आम्ही सातत्याने विनंती करतोय की तुम्ही टँकर वाढवा, पण सरकारकडनं तसं काही होत नाही. क्वालिटी पाण्याची खराब आहे. आम्ही असंही सांगितलं, 1 एप्रिलपासून ओला चारा हा शेतकऱ्याला आणि तिथं असणाऱ्या जनावरांना द्यावा लागेल. त्या बाबतीत सुद्धा कलेक्टर आज काय बोलत नाही. शब्द दिला होता की 1 एप्रिलनंतर आम्ही देऊ, त्यासाठी सुद्धा आम्ही लढणार आहोत. त्यामुळे कोणाला टँकर चालू करायची चांगली गोष्ट आहे, कोणालाही तहानलं ठेवणं हे आपल्यासाठी योग्य नाही. जे जे कोणी मदत करतील त्यांचं स्वागतच आपण सर्वांनी केलं पाहिजे.
तसेच पत्रकारांच्या विचारलेल्या प्रश्नांना देखील आमदार रोहित पवार यांनी उत्तरं दिली आहेत. या जनसंवाद यात्रेच्या सभेसाठी बहुसंख्येनं नागरिक हजर होते. अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.